शिवनेरीने फोडली विश्वजितेशची दहीहंडी, कडेगावात रंगला थरार, सिनेकलाकारांच्या उपस्थितीत युवकांचा जल्लोष. माजी कृषी राज्यमंत्री आमदार डॉक्टर विश्वजित कदम व युवा नेते डॉक्टर जितेश कदम यांच्या विश्वजितेश फाउंडेशनने कडेगाव येथील महात्मा गांधी विद्यालयाच्या मैदानात आयोजित केलेली दहीहंडी तासगावच्या शिवनेरी संघाने फोडली. ही दहीहंडी फोडण्याचा मान मिळवत या संघाने 99,999 रुपयांचे बक्षीस देखील पटकवले. आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या हस्ते या संघाला बक्षीस आणि सन्मानचिन्ह प्रदान करण्यात आले. माजी आमदार मोहनराव कदम, सागरेश्वर सुतगिरणीचे अध्यक्ष शांताराम कदम, युवा नेते डॉक्टर जितेश कदम, युवा नेते दिग्विजय कदम यांच्यासह सिनेअभिनेत्री मलायका अरोरा व सोनल चव्हाण आणि प्रसिद्ध अभिनेते भाऊ कदम यांची या दहीहंडी उत्सवास उपस्थिती होती. या दहीहंडी उत्सवात कडेगाव शहरासह तालुक्यातील ग्रामस्थांनी प्रचंड संख्येने हजेरी लावत भरघोस प्रतिसाद दिलाय. यावेळी मैदान प्रेक्षकांनी खचाखच भरले होते. जय मल्हार विटा, दुर्गामाता शिरोळ या संघाने या उत्साहात सहभागी देखील घेतला होता. जय मल्हार विटा व शिवनेरी तासगाव या मंडळांमध्ये पहिल्यापासूनच चुरस होती. सलामी दिल्यानंतर 5 फुटाने हंडी खाली घेण्यात आली. अखेर 10:45च्या सुमारास 7 थर रचत शिवनेरी तासगाव या संघाने हंडी फोडले आणि स्टेडियमवर जल्लोष करण्यात आला. यामुळे मोठा उत्साह कडेगावकरांमध्ये दिसून आला. या मंडळाला 99,999 रुपयांचे बक्षीस देण्यात आले. लेझर शो व फटाक्यांच्या आतषबाजीने आसमंत उजळला होता. अशा जल्लोषी वातावरणात शिवनेरी तासगाव संघाच्या जिगरबाज गोविंदाने 7 थरांचा मनोरा उभारत दहीहंडी फोडले. यावेळी सागर कदम, महेश कदम, युवा नेते हर्षवर्धन कदम, हिंदकेसरी संतोष वेताळ, विट्याचे नगरसेवक सुमित गायकवाड यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
उंची पावलं आणि दहीहंडीचा रोमहर्षक क्षण आपण या ठिकाणी पाहणार आहोत विश्वजितेश फाउंडेशनच्या साथीने.
आपके दिल की धड़कनों को तेज करने वाले वो पहिलं गाणं मी म्हणणार आहे, पहिली लाईन मागोमाग सगळी पब्लिक ज्यांची क्रश अजूनही सोहम चौहान आहे, त्यांना सगळ्यांचा आवाज दे. Sing together. जरा सी दिल में दे जगह. Everybody.
क्या है ना कि अभी जिंदगी में कोई क्वीन नहीं है, इसलिए पत्तों में।
मजा येते का? एकच वादा, विश्वजीत दादा. आणि बॅरिकेड्स पडत आहेत, त्याची दक्षता आपल्याला घ्यायची आहे.
अनिल मंडप, अनिल मंडप, मान्यवर विश्वजितेश फाउंडेशनच्या प्रेमाची सोनल चव्हाण, सर्वांची कदम, सोनलजी चव्हाण या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित राहिलेले आहे.
पब्लिक आवाज आणि कडेगावची पब्लिक. आणि आमची रणरागिणींची संख्या जरा आवाज येऊन जाऊ दे.
बॅरिगेड दाबणारे, मलायकाच्या फोटोत यायचे म्हणून बॅरिगेड दाबू नका मित्रांनो. Hit and hot Malaika Arora.
Everybody come on. तयार राहायचंय. पब्लिक दादांसाठी आवाज जोरात झाला पाहिजे.
सर्वांना दहीहंडीच्या हार्दिक शुभेच्छा. सुरक्षित हंडी फोडा, आपली डोकी सांभाळा आणि आमचे लाडके आमदार विश्वजित कदम तसेच भाई कदम आणि जितेशजी कदम यांनी मला इथे बोलवल्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. आणि ही जी सगळं जे प्रेम आहे हे आमचे लाडके आमदार विश्वजित कदम यांचंच आहे आणि त्यांनी मला इथे बोलवल्याबद्दल या माझ्या प्रेक्षकांचे खूप खूप आभार. नाही पण मित्रांनो, अभ्यास करा, शिका, शिकून चांगलं नाव कमवा. आणि हे बघा, विश्वजित कदम, जितेश कदम, हम कदम है साला, झुकेगा नहीं साला.
समोरच असणाऱ्या आया बहिणींवरती भर दिवसा अत्याचार होतात आणि तो अत्याचार आता कुठेतरी थांबला पाहिजे. प्रत्येक महिलेला या स्वतंत्र भारतात स्वतंत्रपणे श्वास घेता आला पाहिजे, मुक्तपणे वावरता आलं पाहिजे. त्यासाठी
सात थरावरती ही दहीहंडी या ठिकाणी फोडण्यासाठी सज्ज होत आहे. सात थर.
ही पश्चिम महाराष्ट्रातील मानाची दहीहंडी.
दमदार आमदार माननीय डॉक्टर.
प्रतिसाद आपल्या सगळ्यांना दहीहंडीला पाहायला मिळाला, तो फार उत्स्फूर्त होता. आणि खास तर मला उल्लेख करावा लागेल, यावेळेला डॉक्टर विश्वजित कदम युवा प्रतिष्ठानच्या दहीहंडीमध्ये महिलांचा जो समावेश होता हा उल्लेखनीय होता. कारण यावेळेला आम्ही त्यांना बसण्याची एक स्पेशल गॅलरी ह्यावेळेला उभी केली होती. मोठ्या प्रमाणामध्ये महिला गॅलरी भरून सुद्धा त्या ठिकाणी खालीपर्यंत थांबल्या होत्या. खरं तर ही जी गोष्ट आहे ही आम्हाला कडेगावमध्ये गेल्या कित्येक वर्षापासून अपेक्षित होती की आपल्या माता भगिनींना खऱ्या अर्थानं जे आपण मोठ्या पडद्यावर बघतो किंवा आपण जे मोठ्या चॅनल्सवर बघतो ते आपल्या गावामध्ये, आपल्या परिसरामध्ये त्या ठिकाणी त्यांना भेटता यावं, त्यांना पाहता यावं. आणि आज डॉक्टर विश्वजित कदम साहेबांच्या माध्यमातून ते स्वप्नसुद्धा आपण त्या ठिकाणी, आज भाऊ कदम त्या ठिकाणी आले होते. आणि महत्त्वाचं म्हणजे ज्यांनी आपल्या देशाची मान उंचवण्याचं काम केलेलं आहे असे स्वप्नील कुसळे, ज्यांना ऑलिम्पिकमध्ये त्या ठिकाणी ब्रॉन्झ पदक देशासाठी ज्यांनी मिळवलं, ते सुद्धा आज या कार्यक्रमाला आले. त्याचा मनापासून आनंद आणि गर्व आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना निश्चितपणे आहे. त्याचबरोबर आपल्या जिल्ह्यामधले कोल्हापूरचे आहेत हक्के म्हणून, खरं तर त्यांनाही आज आम्ही सन्मानित केलं. हे जे काय आहेत या सगळ्या गोष्टींमध्ये आज एक महाराजांबाबतीमध्ये एक छोटं पटनाट्य त्या गेल्या, खरं तर हे लोकांपर्यंत पोचतंय, लोकांना ह्याचा आनंद घेता येतोय, ह्याचं मला खरं मनापासून एक आयोजक म्हणून त्या ठिकाणी आनंद आहे. येणाऱ्या काळामध्ये लोकांचं सहकार्य असंच राहिलं तर येणाऱ्या काळामध्ये ह्या दहीहंडीची उंची निश्चितपणे वाढवण्याचा प्रयत्न आमचे सर्व तरुण कार्यकर्ते हे एकत्रित मिळून करतील. खरं तर ह्या तरुण कार्यकर्त्यांच्या जीवावर ही दहीहंडी आज आम्ही केलेली आहे. येत्या 5 तारखेला डॉक्टर पतंगरावजी कदम साहेबांच्या पूर्णकृती पुतळ्याचं त्या ठिकाणी अनावरण आहे आणि त्या सगळ्या तयारीमध्ये आम्ही सगळे कुटुंबातली लोकं अडकलेलो आहोत. यावेळेचं खरं नियोजन आणि आयोजन हे माझ्यासोबतच्या माझ्या सर्व तरुण कार्यकर्त्यांनी केलेलं आहे. हे सगळं त्यांचं श्रेय आहे, ह्यामध्ये माझं कुठलंही श्रेय नाही आहे.
किती वर्ष झालं दहीहंडी साजरी करत?
गेल्या 12 वर्षापासून आपण ही दहीहंडी साजरी करतो. त्यामध्ये मध्ये कोरोनाच्या काळामध्ये 1-2 वर्ष खंड पडला आपल्याला, मध्ये एकदा जेव्हा पूर आला त्या काळामध्ये आपण दहीहंडी रद्द केली होती. जेव्हा केव्हा नैसर्गिक संकट येतं आपण त्यावेळेला दहीहंडी करत नाही, पण यावेळेला आपण एका वेगळ्या भावनेतून खरं तर जी घटना त्या ठिकाणी मालवणमध्ये सुद्धा घडली त्या घटनेनंतर आम्ही दहीहंडी रद्द करण्याचा निर्णय घेतला होता. पण आमच्या सर्व तरुण कार्यकर्त्यांचं म्हणणं आलं की आपण ह्या दहीहंडीमधून एखादा संदेश का देत नाही, आपण एक संदेश देऊया, महाराजांबाबतीमधलं एक लोकांपर्यंत एक पटनाट्य सादर करूया आणि या माध्यमातून खरं आम्ही तेही आज सादर केलं, त्याचा मनापासून आनंद आहे. महाराजांचे विचार लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम ह्या दहीहंडीच्या माध्यमातून होतंय. बार्शीहून काही लोकं त्या ठिकाणी इथं आली, त्यांनी त्यांची कला सादर केली. मग त्यामध्ये महाराजांच्या काळामध्ये दानपट्टा असेल, जे काही त्या काळामधले वेगवेगळे प्रकार होते ते सगळे आज लोकांना दाखवले. हे सगळं बघितल्यानंतर लोकंसुद्धा भारावून गेली आणि हेच ह्यामधलं आमचं फलित आहे.